धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षानं सोलापुरातून आमदार प्रणिती शिंदे यांना दिल्लीत पाठवण्याचा निर्धार केला आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षानं सोलापूर शहर काँग्रेस कमिटीसोबत चर्चा करून सोलापूर लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी BHAKAP कार्यकारिणी सदस्य तानाजी ठोंबरे, जिल्हा सेक्रेटरी डॉक्टर प्रवीण मस्तूत, शहर सेक्रेटरी अंबादास तडकापल्ली, मधुकर मडूर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, आयटकचे अनिरुद्ध नकाते, जिल्हा काउन्सिल सदस्य नरसय्या कंदुल, तिरुपती परकीपंडला, शेखर बिनगुंडी, श्रीनिवास वड्डेपल्ली, सोमनाथ आडम, विक्रम तडकापल्ली आदींची उपस्थिती होती.
कारण देशात पंतप्रधानने 44 कायदामध्ये 40 कायदा कामगारांचे रद्द केलेला आहे, खाजगीकरण केलेलं आहे, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून हे लोक राज्य करत आहे. त्या धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी प्रणिती शिंदे ताईंना आम्ही मतदान करणार आहे, विजयी करून त्याला दिल्लीला पाठवणार आहे.